त्यांच्या शाळेमध्ये बावधानच्या या मैदानामध्ये आपण मुळशी करंडकाचं एक भव्य दिव्य आयोजन रबर बॉल क्रिकेट स्पर्धेचं प्रथमच एक आयोजन नियोजन केलंय. आयोजकांचं देखील मनपूर्वक असे अभिनंदन, आभार. पुढचा चेंडू इथे फुलटॉस, परंतु डाव्या यष्टीच्या बाहेर. पंचांनी व्हाईट बॉलचा कॉल केलाय. चेंडू हातातून निसटल्यानंतर गोलंदाजाची रिॲक्शन, त्याचा आवाज देखील इथपर्यंत ऐकायला आला. एकदा हातातून चेंडू ज्यावेळेस निघाला त्यावेळेसच इथे व्हाईट बॉल जो घोषित केला जातोय. अवांतर धावेने धावसंख्येमध्ये वाढ, धावसंख्या होते ती 3. पुढचा चेंडू वरुण राजाचं देखील शुभागमन इथे होत आहे. पावसाला सुरुवात झाली आहे आणि सुरुवात इथे महेशच्या बॅटिंगला देखील होते आहे. आता मात्र चेंडू जाईल एक टप्पा घेत सीमारेषा पार. इथे येतोय चौकार, चौकार, चौकार. 4 धावेंसाठी महेश नांदगुडेच्या बॅटमधून येतात त्या 4 धावा. मागाच्या मॅचमध्ये, पहिल्या मॅचमध्ये नाबाद 58 धावा झाल्यात. लहान मुलांना विनंती आहे की स्टेज जवळून यायचं, मैदानातून कोणी जाऊ नका. चेंडू लागून एखादी इजा होऊ शकते, थोडीशी काळजी घ्या लहान मुलांनी. सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराजांच्या पालख्यांचं वातावरण आहे आणि शाळेमध्ये देखील सातत्याने आपण इथे दिंडीचं नियोजन आयोजन पाहतोय आणि तेच चित्र या शाळेमध्ये देखील होतं. इथे झेल घेतलाय आणि काय हा नक्की झेल आहे की नाही किंवा काय आहे, कॅच तर नाहीये, परंतु तिथे चौकार आहे की षटकार आहे किंवा एक धाव आहे, जे काय ते तिथे कळेल. झहीर खान काय, झहीर खान तिथे योग्य निर्णय देतील. चला, एकच धाव आहे. झेल चांगला पकडला, परंतु रिले पद्धतीने तो झेल तिथे पूर्ण करणं फार गरजेचं होतं. सुरेशला वाटलं हा चेंडू सीमारेषेच्या पलीकडे जातो, त्यामुळे तो गाफील राहिला, परंतु झहीर खान यांनी जो प्रयत्न केला, 40+ खेळाडू आहे, प्रयत्न अप्रतिम, अगदी 16 वर्षाच्या खेळाडूला लाजवेल असा प्रयत्न होता. प्रयत्न चांगला केला, एक धाव नक्कीच मिळते. पुढचा चेंडू अतिशसाठी. इथे देखील आपण पाहतोय चेंडू उजव्या यष्टीच्या बाहेर आहे. व्हाईट बॉलचा कॉल आहे. ज्यावेळी चेंडू यष्टीरक्षकाच्या हातात आला, अगदी चातुर्याने चेंडू आतमध्ये खेचून आणला आणि लगेचच चांगला चेंडू हाताळण्याची घोषणा केली, परंतु पंच देखील तेवढेच हुशार आहेत. आसिफला हा चेंडू नक्कीच आपण पाहिला ना तर व्हाईट बॉल इथे वाईट धावा खर्च न करून देणार होता, परंतु पंचांनी अगदी योग्य निर्णय त्या ठिकाणी कळवला. अवांतर धावेने धावसंख्येत वाढ. पुन्हा एकदा आखूड टप्प्याचा चेंडू, इथे मात्र चेंडू डॉट. अतिश कुंभार इथे मात्र चाचपडतोय, काहीसा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न करतोय, परंतु या खेळाडूकडे संयम चांगला आहे, अगदी शांत डोक्याने खेळणारा खेळाडू आहे. कधी आपण पाहिलं तर तो ओव्हर एक्साइटेड होत नाहीये, कधी जर आपण पाहिलं तर अगदी आक्रमक विस्फोटक बॅटर करत नाहीये, इथे संयमाने काम करतोय.
इथे देखील चेंडू पडल्यानंतर काहीशी उसळी कमी घेतोय, परंतु कुठल्याही प्रकारची धाव नसेल, निर्धाव चेंडू. पहिल्या षटकाची समाप्ती होते. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर इथे आपल्याला शिवांश 11 या संघाची धावसंख्या पाहायला मिळते. विदाऊट लॉस, एकही बॅटर बाद नाहीये, 9 धावा झाल्यात. मागच्या मॅचमध्ये आतिश कुमार पहिल्या षटकामध्ये तब्बल 11 धावा होत असताना शेवटच्या चेंडूवरती बाद झाला, परंतु इथे चित्र वेगळं आहे. पहिल्या षटकाचा खेळ संपलाय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती 9 धावा. लहान मुलं चला पटकन मैदानाच्या बाहेर व्हा, 2 मिनिटं थांबा. एखादा चेंडू लागायचा त्या लहान मुलांना, त्या मुलींना घ्या बाहेर, पटकन घ्या. एखादा बॉल लागायचा शेवटचा, आता ते उद्या सुट्टीच आहे, आता थोड्या वेळासाठी थांबा. चला पटपट पटपट लवकर लवकर मैदानाच्या बाहेर या. आणि काय घोळक्यानी चालले ते, एकाला चुकून दुसऱ्याला लागायचा. चला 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 मुलांनो, शाळा सुटले, लवकर घरी जा, पाऊस येईल. चला लवकर, ए ते मैदानाच्या बाहेर घ्या त्यांना, लवकर पटकन या बाहेर, इकडून या, बाहेरून या. चला पळा लवकर पळा, नाही तर परत शाळेत बोलवतील, पटकन जा घरी. षटक क्रमांक 2 ची सुरुवात इथे आपण पाहतोय. गोलंदाजी मार्कवरती सुरेश. पहिला चेंडू उजव्या यष्टीच्या बाहेर, डावखुऱ्या शैलीच्या बॅटरच्या विरोधात उजव्या यष्टीच्या बाहेर गोलंदाजी करण्याचा प्रयत्न. अवांतर धावेने धावसंख्येमध्ये वाढ, धावसंख्या दुहेरी अंकामध्ये प्रवेश करते. 10 धावा झाल्यात.
पुन्हा एकदा चेंडू त्याच दिशेने मार्गस्थ केलाय. पंचांचा इशारा, it's a wide ball. यष्टांच्या मागे देखील चांगलं काम इथे आसिफ तांबोळी यांचं पाहायला मिळतंय. काही मोजकेच असे यष्टीरक्षक आहेत की ज्यांची यष्टीरक्षणामध्ये सुरेख अशी कामगिरी आपल्याला पाहायला मिळते. प्रामुख्याने ज्यांचं नाव आपण उद्या देखील त्यांना खेळताना पाहूच. हमराज मृत्युंजय संघाचे ऋषी जोरी सर, त्याचबरोबर अविनाश रामगुडे, आसिफ तांबोळी असे उत्कृष्ट यष्टीरक्षक आपण टेनिस बॉल क्रिकेटमध्ये देखील पाहिलेले आहेत. रबर बॉल क्रिकेटमध्ये देखील इथे आपण पाहतोय पुन्हा एकदा एकच धाव मिळते. एका धावेने धावसंख्येमध्ये वाढ. धावसंख्या होते ती 12 धावा. लहान मुलांचा व्यत्यय थोड्या वेळासाठी आहे, परंतु सर्व खेळाडूंनी देखील थोडीशी काळजी घ्या. जर का मैदानामध्ये मुलं असेल तर त्यांना पटकन मैदानाच्या बाहेर घेऊन जा, पटकन मैदानाच्या बाहेर घेऊन जा. कारण काय एखादा चेंडू चुकूनही लागू शकतो, जसं आता या अगोदरच्या चेंडूवरती झालं. समालोचन कक्षाच्या दिशेने चेंडू आला आणि तिथे अगदी मुलांचा घोळकाच होता, परंतु नशीब चांगलं आहे की कुठल्याही चेंडूला चेंडू इथे कुठल्याही मुलाला चेंडू आदळला नाही. पुढचा चेंडू इथे देखील वेगवान चेंडू, परंतु पंचांनी इथे व्हाईट बॉलचा इशारा केलाय. अवांतर धावेने इथे धावसंख्येमध्ये वाढ होते. धावसंख्या होते ती 13 धावा. चला, फर्स्ट बाउन्सचा इशारा देखील आहे आणि त्याचबरोबर व्हाईट बॉल देखील आहे. पंचांचा निर्णय अंतिम निर्णय असेल. इथे देखील आपण पाहतो अवांतर धावेने धावसंख्येमध्ये वाढ, 13 धावा झाल्यात. पुढचा चेंडू सुरेशाचा, इथे ऑन साईडला चेंडू खेळला आहे आणि त्यानंतर चेंडू सीमारेषेच्या बाहेर. 1 2 3 बाउन्स, सीमारेषा पार, चौकार 4 धावांसाठी. 4 धावेने धावसंख्येमध्ये वाढ होते. धावसंख्या होते ती 17 धावा. चांगली गोलंदाजी इथे आपण पाहतोय, कारण Mahesh Nandgude सारखा जो बॅटर आहे त्याच्या रडारमध्ये चेंडू दिला जात नाहीये. रडारच्या बाहेरचे चेंडू देखील इथे आडव्या बॅटने खेळले जातात, त्यामध्ये 4 धावा येत आहेत, षटकार येत नाहीये. आतापर्यंत आपण पाहिलं तर चौकार आलेत, षटकार आलेले नाहीयेत. धावसंख्या होते ती 17. दुसरं षटक सुरू आहे. 5 षटकांची मॅच आहे. दुसऱ्या फेरीतील पहिली मॅच आहे. एका बाजूला स्थानिक संघ आहे शिवांश इलेव्हन बावधान, तर दुसऱ्या बाजूला संत ज्ञानेश्वरी पंढरपूर हा संघ आपल्याला गोलंदाजी करताना पाहायला मिळतोय. पुढचा चेंडू सुरेश याचा, सामना करेल तो महेश. धावसंख्या होते ती 17.
पुन्हा एकदा उजव्या यष्टीच्या बाहेर पंचांनी व्हाईट बॉलचा कॉल केलाय. बघा, बॅटरच्या जे रेंजच्या बाहेर गोलंदाजी करण्याचा जो निर्णय गोलंदाजाने घेतलाय ना, तो निर्णय सातत्याने फसला जातोय. म्हणजे उजव्या यष्टीच्या बाहेर इथे अवांतर चेंडू हाताळले जात आहेत. यष्ट्यांच्या मागे चांगलं यष्टीरक्षण होतंय, परंतु अवांतर धावा मात्र इथे रोखलेल्या आपल्याला पाहायला मिळत नाहीत. सातत्याने अवांतर धावा आहेत. धावसंख्या होते ती 18. इथे देखील ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा एकच धाव. बघा, उजव्या यष्टीच्या बाहेरचे चेंडू अवांतर आहेत, परंतु जे चेंडू शरीरावरती टाकण्याचा जो प्रयत्न सुरेशांचा होतोय त्या चेंडूवरती प्रहार करण्याचा प्रयत्न इथे महेश नांदगुडेचा देखील केला जातोय. हे महेश नांदगुडेवरती फार मोठी जबाबदारी आहे. तो दुविधा स्थितीमध्ये आहे. इथे मोठा फटका खेळावा लागेल, मिस टाइम स्ट्रोक खेळून चालणार नाही. एक जीवदान मिळालेलं आहे, त्याचा फायदा त्याला घ्यावा लागेल. पुढचा चेंडू पुन्हा एकदा बिगिटचा प्रयत्न आहे. पुन्हा एकदा डिक्लेरेशन झोनमध्ये चेंडू जातोय, एकच धाव मिळेल. धावसंख्येत एकने वाढ, धावसंख्या होते ती 20 धावा, 20 रन्स. दुसरं षटक सुरू आहे, 20 धावा आतापर्यंत झाल्यात. चांगली गोलंदाजी इथे होते, कारण महेश नांदगुडे सारख्या एक विस्फोटक बॅटरला इथे सिंगल सिंगल धाव मिळते, जी डिक्लेअर स्वरूपाची आहे. एक चौकार नक्कीच आलायत, अवांतर धावा देखील आल्यात, परंतु षटकार या ओव्हरमध्ये अजून देखील आलेला नाहीये. पुन्हा एकदा अगदी बॅटच्या समोर, त्यानंतर मात्र क्षेत्र निवडलंय. अगदी लॉंग ऑन बाउंड्रीच्या डोक्यावरून चेंडू जातोय सीमारेषा पार. इथे येतोय महेश नांदगुडेचा ब्रँडेड फटका षटकार 6 धावांसाठी. काय फटका इथे सजवला. या अगोदरची जर चेंडू आपण पाहिले ना तर महेश नांदगुडे ऑन साईडला म्हणजे लेग साईडला खेळण्याचा प्रयत्न करत होता, परंतु इथे गोलंदाजाने फुलर लेनचा चेंडू हाताळला, त्यावरती मात्र महेश नांदगुडेच्या बॅटमधून लॉंग ऑन क्षेत्रामध्ये खेळलेला एक खणखणीत षटकार. 6 धावेने धावसंख्येमध्ये वाढ, धावसंख्या होते ती 26. दुसरं षटक मैदानामध्ये सुरू आहे. शेवटचा चेंडू आहे, दुसरं षटक सुरू आहे, 26 धावा झाल्यात. शेवटचा चेंडू असेल या षटकातील. पुन्हा एकदा इनसाइड आउटचा फटका आणि काय फटका इथे सजवलाय. क्लासिक टायमिंग इथे आपण पाहतोय. आजच्या दिवसातील एक देखना फटका, खोलवर टप्प्याचा चेंडू फक्त खोदून पॉइंट कव्हरच्या डोक्यावरून खेळून काढलाय, सीमारेषा पार. इथे येतोय बॅक टू बॅक दुसरा षटकार. 6 धावेने धावसंख्येमध्ये वाढ, धावसंख्या 30 पार, धावसंख्या होते ती 32 धावा. 2 षटकांचा खेळ संपलाय. 2 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या विदाउट लॉस 32. महेश नांदगुडेच्या बॅटमधून इथे आपण धावा येताना पाहतोय. परंतु ही रबर बॉल क्रिकेट स्पर्धा आहे ना, या स्पर्धेमध्ये किंवा या खेळामध्ये एका बाजूने आक्रमण करून चालणार नाही, एक चांगली साथ देखील द्यावी लागेल. एका बाजूने महेश नांदगुडेच्या बॅटमधून आपण 2 चौकार 2 षटकार येताना पाहिलेत, परंतु आतिश कुंभार याच्या बॅटमधून सिंगल डबल या व्यतिरिक्त मोठा फटका आला नाही. परंतु आतिश कुंभार देखील एक चांगला नावाजलेला बॅटर आहे. तो आतापर्यंत शांत आहे, परंतु शांतता इथे भंग करायला त्याला वेळ लागणार नाही. गोलंदाजी मार्कवरती पुन्हा एकदा जबाबदारीचं षटक, वैयक्तिक दुसरं षटक हाताळण्यासाठी येतोय अमर गोरे उर्फ सोन्या. पहिल्या षटकामध्ये अप्रतिम कामगिरी, 9 धावा खर्च केल्या. पाहूया या षटकामध्ये कशा प्रकारे गोलंदाजी करतोय. स्ट्राईकला असेल इथे आपण पाहतोय अमर गोरे, तर नॉन स्ट्राईकला आहे महेश नांदगुडे. पुढचा चेंडू, पहिला चेंडू स्लोवर वन आणि त्यावरती चांगलं क्षेत्ररक्षण आहे. क्षेत्ररक्षकाचं कौतुक करावं लागेल. संघासाठी 3 धावा वाचवण्यामध्ये त्याला यश मिळत आहे. परंतु बावधान संघाला देखील एक जमेची बाजू झाली आहे की एक धाव पूर्ण केली आहे. पुन्हा एकदा महेश नांदगुडे इथे स्ट्राईकला आहे. मागच्या मॅचमध्ये आपण पाहिलं असेल लागोपाठचे 4 षटकार महेश शिंदेच्या बॅटमधून आलेत. इथे आतापर्यंत महेश नांदगुडेच्या बॅटमधून 2 षटकार आलेत. पाहूया त्याचं ते रेकॉर्ड इथे महेश नांदगुडे मोडून काढेल का. 2 षटकार बॅक टू बॅक आलेत, परंतु इथे अमर गोरे सामना करेल महेश नांदगुडे. इथे देखील ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न, म्हणावा तसं प्रॉपर टायमिंग होत नाही. एक धाव पूर्ण आहे, पहिली धाव घेण्याचाच प्रयत्न, इथे दुसऱ्या धावेचा प्रयत्न केला जातोय आणि दुसरी धाव इथे वेगात पूर्ण होईल का? इथे मात्र दुसऱ्या धावेच्या प्रयत्नात आतिश कुंभार होतोय धावबाद. क्रिकेटमधली आत्महत्या, शिवांश इलेव्हन संघाचा आघाडीचा बॅटर आतिश कुंभार धावबाद स्वरूपात बॅक टू the pavilion. Naveen batter इथे आपण पाहतोय मैदानामध्ये येतात, जे नॉन स्ट्राईकला असतील. इथे मात्र चेंडू अखूट टप्प्याचा आहे, परंतु हा चेंडू बॅटरला देखील कळला नाही, यष्टीरक्षकाला देखील कळला नाही. एक धाव त्या दरम्यान मिळते, एका धावेने धावसंख्येमध्ये वाढ, धावसंख्या होते ती 35 धावा. तर नवीन बॅटर अतिशयाची जागा भरून काढण्यासाठी येत आहेत प्रशांत कोकाटे. काहीसा चेंजेस इथे आपण पाहतोय, कारण मागच्या मॅचमध्ये तेजस वनडाऊनच्या भूमिकेमध्ये होता, जो संघाचा संघनायक होता, परंतु इथे प्रशांत पाहूया कशा प्रकारे महेशला साथ देतोय आणि कशा प्रकारे प्रतिस्पर्धी संघाचं डगआउट अशांत करण्याचं काम करतोय. अमर गोरे आतापर्यंत चांगली गोलंदाजी करतोय. पहिल्या षटकामध्ये 9 धावा खर्च केल्या, तर आतापर्यंत 3 चेंडूमध्ये इथे 3 धावा खर्च करतोय. पहिल्या चेंडूवरती एकेरी धाव, दुसऱ्या चेंडूवरती दुसऱ्या धावेच्या प्रयत्नामध्ये एकेरी धाव आणि तिसऱ्या चेंडूमध्ये 22 स्वरूपाची एक धाव. 3 धावा आतापर्यंत 3 चेंडूमध्ये खर्च केल्यात.
पुन्हा एकदा शॉर्ट अंपुल इथे होतोय सक्सेसफुल. आखूड टप्प्याचा चेंडू त्याला फेकून दिलाय. डीप स्क्वेअर लेगच्या डोक्यावरून सीमारेषा पार महेश नांदगुडेच्या बॅटमधून येतोय षटकार. 6 धावा, क्या बात है. 6 धावेने धावसंख्येमध्ये वाढ, धावसंख्या होते ती 41 धावा. मला वाटतं मागच्या मॅचमध्ये देखील आतिश कुमार बाद झाल्यानंतर महेश नांदगुडेने जी बॅटिंग केली, अफलातून बॅटिंग, 75 धावांपर्यंत मजल मारली. इथे देखील ते चित्र पाहायला मिळतंय. पुन्हा एकदा वा, काय बॅटिंग इथे केली जाते. महेश नांदगुडे ज्यावेळेस त्याच्या बॅटमधून चेंडू सीमारेषेच्या पलीकडे जातोय ना, अगदी स्वीट साऊंड बॅटचा येतोय आणि त्या दरम्यान आपण पाहिलं तर चेंडू सीमारेषा पार षटकारासाठी इथे खेळला जातोय. बॅक टू बॅक 2 षटकार, धावसंख्येत 6 वाढ, धावसंख्या होते ती 47 धावा. 2 षटकार बॅक टू बॅक. पाहूया षटकार हॅट्रिक इथे पूर्ण केली जाईल का? अमर गोरेवरती इथे आक्रमण चढवलं जाईल का? लागोपाठचे 2 षटकार झाले, त्यानंतरचे आलेली अवांतर धाव म्हणजे षटकार आल्यानंतर गोलंदाजाची लाईन आणि लेंथ इथे बिघडते. पुढचा चेंडू महेशसाठी. पुन्हा एकदा ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न आहे. एकच धाव पूर्ण केली आणि ठाऊक आहे मला वाटतं इथे शेवटचा चेंडू असेल या षटकातील आणि त्याचमुळे ही एक धाव घेतली. कॅल्क्युलेटिव्ह क्रिकेट इथे महेशच्या माध्यमातून खेळलं जातं. शरीरयष्टी अगदी आपण पाहिले ना तर महेशची काहीशी काटकच आहे, परंतु इथे त्याचे फटकेत ना एखाद्या बाहुबली बॅटरला देखील लाजवतील इतके दूरवरती. धावसंख्या 3 षटकांच्या समाप्तीनंतर 49 धावा झाल्यात. अजून 2 षटकं आहेत. आता ज्याप्रमाणे आपण पाहतोय उद्योन्मुख खेळाडूंमध्ये इथे महेश नांदगुडेच्या नावाची चर्चा होते, त्याचप्रमाणे इथे जुन्या जाणत्या खेळाडूंमध्ये 40+ खेळाडूंमध्ये ज्या गोलंदाजाची सातत्याने चर्चा केली जाते, इथे आपण पाहतोय झहीर खान इथे गोलंदाजी मार्कवरती आहे. वाईड यॉर्कर स्पेशलिस्ट म्हणून ज्या गोलंदाजाची चर्चा सातत्याने केली जाते तोच इथे गोलंदाजी मार्कवरती आहे. पाहूया डावखुऱ्या शैलीचा गोलंदाज आणि डावखुऱ्या शैलीचा फलंदाज हे समीकरण मैदानामध्ये पाहायला मिळते. जसं झहीर खानचं आगमन होत आहे तसं वरुण राजाचं देखील आगमन होत आहे. पाहूया हे नक्की गणित कोणाच्या बाजूने झुकतंय. पहिला चेंडू वा उजव्या यष्टीच्या बाहेर आहे. टप्पा पडल्यानंतर चेंडू काहीसा काटा बदलतोय, उजव्या यष्टीच्या बाहेर मार्गस्थ होतोय. कापड द्या एखादं सुक.
बघा, गोलंदाज फलंदाज आपल्याला ज्या जरुरीच्या गोष्टी आहेत त्या जरुरीच्या गोष्टी आपल्याला मैदानामध्ये ठेवणं फार गरजेचं आहे. पुन्हा एकदा वा, अपिस शॉट खेळलाय, काय फटका इथे खेळलाय, ऑन the toe. अगदी आपण पाहिलं तर पायाच्या पंजावरती उभं राहून अगदी स्क्वेअर कटचा एक देखना फटका, अप्पर कट या ठिकाणी खेळून चेंडू कव्हर पॉईंटच्या डोक्यावरून षटकार आहे. बघा काय रणनीती इथे वापरली जाते, ठाऊक आहे. गोलंदाजाने पहिला चेंडू कशा पद्धतीने हाताळला आणि त्याला उत्तर देण्यासाठी कशा पद्धतीने इथे प्रयत्न करायचा आहे. पुढचा चेंडू पुन्हा एकदा भन्नाट वेगामध्ये चेंडू हाताळलाय, उजव्या यष्टीच्या बाहेर. पंचांनी व्हाईट बॉलचा कॉल केलाय. अवांतर धावेने धावसंख्येमध्ये वाढ, धावसंख्या होते ती 56 धावा. वरुण राजाचं वेगवान इथे आगमन होत आहे, जोरदार पाऊस इथे पडतोय. पुढचा चेंडू पुन्हा एकदा बिग हिट आणि पुन्हा एकदा षटकार. षटकार मारल्यानंतर त्या चेंडूकडे पाहत देखील नाहीये. परफेक्ट मिडल झाला, आवाज इतका स्वीट आला आणि चेंडू आपण पाहतोय तर डीप मिड विकेटच्या दिशेने षटकार 6 धावांसाठी. प्रत्येक गोलंदाजाचा इथे खरपूस समाचार घेतलाय, प्रत्येक गोलंदाजाला इथे षटकाराने उत्तर दिलंय. महेश नांदगुडे नाम ही काफी आहे. पुन्हा एकदा वैयक्तिक 50 धावा महेश नांदगुडेच्या पूर्ण झाल्यात. जोरदार टाळ्या. बॅक टू बॅक दुसरा अर्धशतक महेश नांदगुडेच्या नावावरती नोंदवलं गेलंय. काय इथे बॅटिंग आपल्याला पाहायला मिळते. महेश नांदगुडेने सुरेखरित्या जी बॅटिंग केली आहे. पुन्हा एकदा बिग हिट, पुन्हा एकदा षटकार. फक्त षटकारांची भाषा. आता इथे त्याला थांबवणं फार अवघड आहे. आतापर्यंत 3 षटकार या षटकामध्ये आलेत. पहिला चेंडू डॉट, त्यानंतर षटकार, त्यानंतर व्हाईट बॉल, त्यानंतर षटकार, पुन्हा एकदा षटकार. बॅक टू बॅक 3 षटकार आलेत. धावसंख्या जर आपण पाहिली तर 68, त्यामधल्या 56 धावा. पुन्हा एकदा बिग हिट आणि पुन्हा एकदा षटकार. बॅक टू बॅक चौथा षटकार महेश नांदगुडेच्या बॅटमधून. मला वाटतं पाऊस जितका वेगात येतोय ना त्यापेक्षा वेगात इथे बॅटिंग सुरू झाली आहे. कधी कधी असं वाटतं की पाऊस जोरात पडायला लागल्यानंतर गोलंदाजाच्या बाजूने इथे काहीतरी गोलंदाजी किंवा इथे सामना झुकेल, परंतु जेवढा जोरात पाऊस चालू झालाय ना महेश नांदगुडेला असं वाटतं की अगदी सोपे चेंडू येणार आहेत आणि त्याच पद्धतीने इथे चेंडू खेळले जात आहेत. धावसंख्या इथे आपण पाहतोय पुन्हा एकदा 6ने वाढली जाते. 74 धावा झाल्यात आणि 74 धावांमधल्या 62 धावा या महेश नांदगुडेच्या बॅटमधून आल्यात. काय बॅटिंग केली आहे. ते गाणं नक्कीच आहे ना, वन साइड हिरो आहे, नक्कीच वन साइड हिरो आहे.
इथे देखील आपण पाहतोय चेंडू उजव्या यष्टीच्या बाहेर आहे, वाईट बॉल आहे. म्हणजे उजव्या यष्टीच्या बाहेर चेंडू जर टाकला तर वाईट, आणि जर का यष्ट्यांच्या बरोबर लाईन आणि लेंथमध्ये चेंडू टाकला तर सीमारेषा पार. ज्याप्रमाणे मुळशी गावाचं नाव, मुळशी भागाचं नाव ज्यावेळेस आपण पाहतो की प्रत्येक क्षेत्रामध्ये घेतलं जातं, क्रिकेट क्षेत्रामध्ये असू द्या, बैलगाडा क्षेत्रामध्ये असू द्या, त्याचप्रमाणे इथे रबर बॉल क्रिकेटमध्ये देखील. पुन्हा एकदा चेंडू वाईड, पुन्हा एकदा अवांतर धाव. धावसंख्येत एकने वाढ, धावसंख्या होते ती 76 धावा, 76. फार महागडं षटक आहे झहीर खान यांचं. पुन्हा एकदा बिग हिट, तू डाल डाल में मार मार. चेंडू पुन्हा एकदा मिड विकेटच्या डोक्यावरून षटकार, फार दूरवरचा षटकार, 6 धावा. तर धावसंख्या जर आपण पाहिली तर फार झपाट्याने वाढते. षटकार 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 षटकार, तब्बल आपण पाहिले तर इथे 5 षटकार लागोपाठचे, 5 षटकार लागोपाठचे महेश नांदगुडे याच्या बॅटमधून आलेत. पहिला चेंडू डॉट, त्यानंतर 5 षटकार, त्यामध्ये अवांतर धावा देखील आहेत. तब्बल 33 धावांचं भलं मोठं पॅकेज इथे महेश नांदगुडेंनी दिलंय झहीर खान यांना. धावसंख्या होती ती 82 धावा. बघा पाऊस किती जोरात पडतोय, असं वाटतं की बॅटर इथे बॅटिंग करू शकेल की नाही, बॉलर इथे कशा पद्धतीने बॉलिंग करतील. गोलंदाजी मार्कवरती इथे आपण पाहतोय उस्मान, स्ट्राईकला येतो प्रशांत. मला वाटतं या चेंडूवरती एक धाव घेण्याचा प्रयत्न महेशचा नक्कीच असेल. इथे बॅट हातातून निसटली, परंतु धाव घेण्यामध्ये तर यश मिळालं. आणि पुन्हा एकदा महेश स्ट्राईकला आला म्हणजे प्रतिस्पर्धी संघाचं डगआउट इथे अशांतच होणार आहे, कारण जोपर्यंत महेश नॉन स्ट्राईकला होता तोपर्यंत इथे धावा वेगात येत नव्हते. आता महेश पुन्हा एकदा स्ट्राईकला आलाय. आता इथे काय होईल, उस्मान कशा प्रकारे गोलंदाजी करेल. बघा ज्याप्रमाणे षटकारांचा वर्षाव झाला ना, त्याच्यापेक्षा डबल इथे पाऊस पडतोय. इथे आता बॅटिंग करणं अवघड म्हणावं लागणार नाही, इथे बॉलिंग करणं अवघड आहे. वा, हेलिकॉप्टर, लागोपाठचे 6 षटकार. महेश नांदगुडेची जर बॅटिंग आवडली असेल तर टाळ्या वाजवायला काय हरकत आहे. काय बॅटिंग केली आहे महेश नांदगुडे, आपण बॅट टाकू शकता. लागोपाठचे 6 षटकार, क्या बात है, बॅक टू बॅक 6 षटकार. आता ज्याप्रमाणे चेल्याचं नाव इथपर्यंत घेतलं जातं, गुरुचं नाव घेणं देखील गरजेचं आहे. गुरुवर्य गणेश साळवी सर इथे आहेत, त्यांच्याच मार्गदर्शनाखाली या खेळाडूची खऱ्या अर्थाने पायाभरणी करण्यात आली. आणि खरं आहे, जे घडलंय ते तुमच्यापर्यंत पोहोचतंय. घडवायसाठी देखील मेहनत घेतलेली आहे आणि ती मेहनत इथे कामी आलेली आहे.
इथे देखील इनसाइड आउटचा फटका होता, परंतु एकच धाव आहे. जेवढ्या जोरात पाऊस पडतोय तेवढ्या जोरात इथे धावा येत आहेत. धावसंख्येत एक ने वाढ, धावसंख्या होते ती 90 धावा, 90 धावा झाल्यात. आतापर्यंतचा सर्वात उच्चांकी धावसंख्या. पाऊस पण थांबणार नाही आता, पाऊस असाच वेगवान पडत राहणार आहे. हे खरं पावसाळी क्रिकेट आहे असं म्हणावं लागेल. जेवढ्या जोरात पाऊस येईल ना तेवढी मजा आहे. विकेटवरती किती पाणी तुंबू द्या, मैदान किती भिजू द्या, किती डबकं साचू द्या, मॅच थांबणार नाहीये, मॅच चालूच राहणार. इथे पंच देखील छत्री घेऊनच उभे आहेत. ठाऊक आहे पाऊस वेगवान आहे, परंतु महेश नांदगुडे थांबायचं नाव घेत नाहीये. इथे चेंडू पुन्हा एकदा out of the park. 96, 96 धावा. बॉल जर आटोक्यात असेल तर घेऊन यायचा. चला सुरेश सर, गेलाय बॉल तर या आतमध्ये, एवढ्या लांब आहे तर जाऊ द्या. चला या सुरेश सर या. आयोजकांनी भरपूर चेंडूची इथे व्यवस्था केलेली आहे. माननीय संतोष शेठ भेलके यांच्या माध्यमातून आपल्याला या स्पर्धेदरम्यान चेंडू उपलब्ध झालेले आहेत. त्यांचं देखील मनपूर्वक असे आभार आहेत. पुन्हा एकदा 6 आणि संघाचा 100 धावा पूर्ण, 102 धावा. जोरदार टाळ्या, क्या बात है. लागोपाठचे 8 षटकार. काय बॅटिंग इथे सुरू आहे. दुसऱ्या डावामध्ये धावा इतक्या चेस करायच्या आहेत, पहिल्या डावामध्ये इतक्या धावा खर्च केल्या आहेत. टॉस जिंकल्यानंतर बॅटिंगचा निर्णय का घेतला? कारण महेशला वैयक्तिक 100 धावा पूर्ण करायच्या आहेत की काय अशी उत्सुकता आहे. वा, पुन्हा एकदा, पुन्हा एकदा काय आहे, चौकार आहे की षटकार आहे? चौकार आहे. कारण जेव्हा जेव्हा चेंडू बॅटमधून निघालाय तेव्हा तेव्हा चौकार आणि षटकारच आलाय. अजून चेंडू शिल्लक आहे, एक चेंडू शिल्लक आहे. 106 धावा झाल्यात, इथे पण 6 आहेत. 106 धावा संपली आहे का? ओव्हर झाली, षटक संपलंय. चला षटक संपलंय. आता इथे खेळाडूंना पण असं वाटत होतं की महेशची बॅटिंग बघत राहावी. 25 चेंडू मध्ये 91 धावांची नाबाद खेळी. जोरदार टाळ्या महेश नांदगुडेसाठी. 25 बॉल 91, क्या बात है, पैसा वसूल मुळशी करंडकाचा. 25 बॉल 91. तर हे रेकॉर्ड इथे या मैदानामध्ये ब्रेक करणं म्हणजे फार अवघड काम आहे. अशक्य नाही, अवघड आहे.